नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बी सी जी व्हॅक्सिनेशनची सिटी टास्क फोर्सची बैठक संपन्न. महानगरपालिका कार्यालय, मंगलधाम, सांगली इथे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत अडल्ट बी सी जी व्हॅक्सिनेशनची सिटी टास्क फोर्सची बैठक दुपारी एक वाजता आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. बैठकीसाठी वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Vaibhav Patil, W H O सल्लागार डॉक्टर चैतन्य हंडे, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर, वैद्यकीय अधिकारी doctor Vijay Ainapure, P P M coordinator Sapna Deshpande उपस्थित होते. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील सर्व वैद्यकीय अधिकारी यांचेही प्रशिक्षण घेण्यात आले. सदर प्रशिक्षणात वैद्यकीय अधिकारी यांना बी सी जी लसीकरण संदर्भात होणाऱ्या परिणाम याविषयी माहिती देण्यात आली. क्षयरोग लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील व्यक्तींना व शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार त्यातील पात्र व्यक्तींना लसीकरण देण्यात येणार आहे. यावेळी आयुक्त सुनील पवार यांनी सर्वेक्षणात शहरातील नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. क्षयरोग उच्चाटनासाठी महानगरपालिकेतर्फे महानगरपालिका कार्यक्षेत्रात सर्वेक्षण केलं जाणार आहे. लसीकरणाचा मुख्य हेतू हा टीबी आजाराचा प्रतिबंध कमी करावयाचा आहे. एप्रिल महिन्यात त्याची सुरुवात होणार आहे. क्षयरोग लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील व्यक्तींना लस दिली जाणार आहे. त्यात प्रौढ, अतिजोखमीची व्यक्ती, हाय रिस्क ग्रुप यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. अठरा वर्षावरील सर्व टीबी रुग्णांच्या संपर्कातील व्यक्ती, मागील पाच वर्षात टीबी झालेले व्यक्ती, डायबेटीसची व्यक्ती, बॉडी मास इंडेक्स अठरापेक्षा कमी असणारे, धूम्रपान करणारे तसेच साठ वर्षावरील सर्व लाभार्थ्यांना ही लस मोहीम दरम्यान द्यावयाची आहे. लसीकरणाचा मुख्य हेतू हा टीबी आजाराचा प्रतिबंध कमी करावयाचा आहे. या लसीकरणामुळे वयस्करांची प्रतिकारशक्ती वाढेल. बी सी जी लस ही सुरक्षित व प्रभावशाली असून लसीकरणामुळे व्यक्तीची प्रतिकारक शक्ती वाढते. सर्वेक्षणास येणाऱ्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांना नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन मनपा प्रशासनातर्फे करण्यात आले. या सर्व सर्वेमध्ये सर्वप्रथम मनपा क्षेत्रात सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार केली जाईल. मे ते जुलै या कालावधीत बी सी जी लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे.